त्या मेलेल्या आईचा मुलगा गावच्या पाटीलकर गेला. पाटलाला सांगितलं, पाटील माझ्या घरामध्ये दहा वर्षाची माझी बहीण आहे पाटील, काय करू पाटील, एक काम करा ना पाटील, मला तुमचे पोळ्याचे बैल धरू द्या ना पाटील. काय रे बाळा? पाटील माझी माय गेली, माझा बाप दारू पिऊन फिरतोय पाटील, हे मला कळतंय पाटील, एक काम करा ना पाटील, माझ्या घरामध्ये दहा वर्षाची बहीण आहे ना पाटील, एक काम करा ना पाटील, मला तुमच्या पोळ्याचे बैल धरू द्या ना पाटील. आमच्या गावामध्ये घडलेली घटना आहे. एक पाटील होता, तीन एकर जमीन होती, पन्नास क्विंटल कापूस झाला. त्या पाटलाकडे आम्हा पैसे आले. पाटील व्यसनाच्या आधी गेला. पाटील हळूहळू व्यसन करायला लागला. पाटलाने एक एकर जमीन विकली, दोन एकर विकली, तिन्हीच्या तिन्ही एकर जमीन विकून पाटील मोकळा झाला. आता ह्याच्या त्याच्या घरी जायचं, बोलायचं, दादा मला दारू प्यायची, तो मला पिण्यासाठी द्या. दोरात जायचं आणि मागायचा. एका दिवशी गाव वैकातलं, गावाच्या चावंटीवर बसलेला आहे. काय करावं समजत नव्हतं, दारू प्यायला पैसे नव्हते. मग तिकडून एक माणूस येत होता, त्या माणसाला सांगितलं, दादा मला पाच दहा रुपये पाहिजेत. पाटील तुम्हाला दहा रुपये पाहिजेत ना पाटील, एक काम करावं लागेल पाटील, तुमची जी बायको हापशावर पाणी भरायसाठी आलेले आहे ना, जा तिच्या कंबरड्यात लात घालून दाखवा. तुम्ही जर तुमच्या बायकोच्या कंबरड्यात लात घातली ना, तुम्हाला दहा रुपये नाही, तुम्हाला शंभर रुपये दे. म्हणून पाटलाने आपल्या बायको कंबरड्यात लात घातली. बायको खाली पडली. खाली पडल्याच्या नंतर बायको बोलायला लागली, अहो काय चुकलं माझं, मारताय काय मला? आजपर्यंत तुम्ही मला मारलं, मी काय म्हणले नाही, माझ्या डोक्यावरच्या पदर खाली कधी खालू पडून दिलं नाही, तू मला चार चौघात बोलतेस. म्हणून त्या पाटलाने आपल्या बायकोवरती हात उचलला. पाटलाने आपल्या बायकोला मारू लागलं. मारता मारता त्या पाटलाचा हात त्या जीर्ण झालेल्या साडीकडे गेला.
साडी फाडून टाकली. अर्धा अंग अख्ख्या जगानं पाहिलं. आता ते जगणार नाही, नाही जगाचं मला, आता मी काय करू? ती घरी गेली. घरी गेल्याच्या नंतर तिकडून पाचवीचा मुलगा आला. आई आई लढू नको ना गाई. आई काय झालं गाई? आई तुला बाबाने मारलं ग गाई, तुला बाबाने मारलं ग गाई. आई थांब, मला थोडं मोठं होऊ दे आई, मी बाबांकडे बघतो गाई. आई लढू नको ना गाई, आई लढू नको ना. दहा वर्षाची मुलगी शाळेतून घरी आली. आईला विचारू लागली, आई आई काय झालं गाई? आई आई नाराज होऊ नको ना गाई. रात्रीचे आठ वाजले. ह्या दारू पिण्याचा संसार करायचा नाही म्हणून तिने ठरवलं. आधी मरण्याच्या आधी आपण आपल्या मुलाबाळांना काहीतरी खाऊ घालावं. धडधड केलं, मुलाबाळांना खाऊ घातलं. पहिल्या कुशीमध्ये दोन लेकरं घेतले. आई माय झोपे गेली. रात्रीचा एक वाजला. आई उठली. आई उठल्याच्या नंतर त्या मुलांना माहित नव्हता आपली आई लढत होती. काय कळणारे लेकरांना. घरामध्ये इंड्याचा डबा होता. धड धड तोंडात ओतून घेतली. ती रात्रभर ती तडपडून तडपडून ती मरणाला प्राप्त झाली. आई गतरपान झाली. आई मेली. रात्र झाली, सकाळ झाली. मुलगी उठली आणि आईच्या प्रेताच्या जवळ गेली. आईला हालू लागली, आई आई उठ ना गाई. पाचवीचा मुलगा आला. आई आई उठ ना गाई. आई सगळे घरातले झोपलेले असायचे, आई तू उठलेले असायचे. आई आज सगळे घरातले उठलेले आहेत, तू झोपली का गाई? आई उठ ना गाई, आई उठ ना गाई, मला बाळा म्हणून केंकाळी मार ना गाई. आई म्हणून केंकाळी मारली. त्या केंकाळी मारण्याचा आवाज त्या शेजारच्या मावशीकडे गेला. ती मावशी धावत धावत आली आणि आपल्या त्या दोन लेकरांना कुशीमध्ये घेतलं आणि त्या मुलांना बाळांना सांगू लागली, बाळांनो तुमच्या आई आता तुम्हाला कधीच बोलणार नाही. बाळांनो आता तुमची आई तुम्हाला कधीच बोलणार नाही. बाळांनो.
जळून टाकलं आईला. एक महिना झाला, दोन महिने झाले, बघता बघता पोळा जवळ आला. त्या पोळ्याच्या सणाच्या दिवशी गावचा पाटील असणारा त्या मेलेल्या आईचा मुलगा गावच्या पाटीलकर गेला. पाटलाला सांगितलं, पाटील माझ्या घरामध्ये दहा वर्षाची माझी बहीण आहे पाटील, काय करू पाटील, एक काम करा ना पाटील, मला तुमचे पोळ्याचे बैल धरू द्या ना पाटील. काय रे बाळा? पाटील माझी माय गेली, माझा बाप दारू पिऊन फिरतोय पाटील, हे मला कळतंय पाटील, एक काम करा ना पाटील, माझ्या घरामध्ये दहा वर्षाची बहीण आहे ना पाटील, एक काम करा ना पाटील, मला तुमच्या पोळ्याचे बैल धरू द्या ना पाटील. काय रे बाळा? त्या मुलाने गोड उत्तर दिलं. तो मेलेला आईचा मुलगा म्हणतो, पाटील मी जर आज तुमच्या पोळ्याचे बैल धरले ना पाटील, तुमच्या घरातले लोक मला दोन पोळी देतील पाटील, त्याच्यामधली एक पोळी माझ्या बैलाला चालू घालेल पाटील, आणि त्याच्यामधली एक पोळी मी माझ्या बहिणीला घेऊन जाईल पाटील. ज्याला माय नसली ना त्याला मायची किंमत कळत असते. आणि आपला बाप जर व्यसनी असेल ना, त्या घरी जाऊन त्या मुलाला विचारा त्या बापाचे दुःख काय. म्हणून सरकार मायबाप एवढा उपकार करा, तुम्ही दारू विकू नका.